सर्व मुंबईकरांना नमस्कार आज मुंबईकरांसाठी मंत्रालयामध्ये एक अतिशय महत्वाच्या बैठकीचा आग्रह आमचे खासदार गोपाळ शेट्टीजी यांच्या प्रयत्नानं आपण सुरू केलाय आमचे सर्वच सहकारी या बैठकीला उपस्थित होते सर्व अधिकारी उपस्थित होते महानगरपालिका नगर विकास विभाग महसूल विभाग सहकार विभाग आणि संबंधित सर्व अधिकारी आणि चांगली सुरुवात या निमित्ताने होते ती आपल्या सगळ्यांसाठी खुशखबर आहे मुंबई शहरामध्ये मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार म्हाडामध्ये असलेल्या नियमानुसार एसआरए च्या असलेल्या नियमानुसार आणि अन्य प्राधिकरणात सुद्धा असलेल्या नियमानुसार बांधकाम झालेल्या इमारती ज्यांना अंतिम भोगवटा पत्र म्हणजे ऑक्युपेशन सर्टिफिकेट विविध कारणांमुळे मिळालं नाही अशा इमारतींची संख्या ही पंचवीस हजार इमारतींच्या वर आहे लाखो कुटुंब मुंबईकर या इमारतींमध्ये राहतात खरं एका वाक्यात सांगितलं तर या इमारतीत राहणाऱ्या मुंबईकरांचा काही दोष नसताना विकासक किंवा त्या वेळेच्या असलेल्या नियमावलीतल्या पळवाटा या विकासकाने किंवा त्या परवाटा काढणाऱ्या ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यामुळे मुंबईकरातल्या पंचवीस हजाराच्या वर इमारतीतील नागरिकांना आज भूर्दंड भोगावा लागतोय स्वतःच्या घरातच बेघरवासी असल्यापर्यंतची मनस्थिती त्यांची झालेली आहे त्याच्यावर उत्तर सोडण्यासाठी आज गोपाळजी आणि आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली आणि दोन ऑक्टोबर पर्यंत एक नवीन धोरण नगर विकास विभागाकडून या भोगवटा अंतिम भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या इमारतींना सुटसुटीत पद्धतीने ज्या काही कायदेशीर अडचणी तत्कालीन इमारत बांधताना ऑक्टोसी न मिळण्यासाठीची होती त्यातना सुटका मिळावी अशा पद्धतीचं निर्णय आणि त्याचं धोरण आता राज्य सरकार घेते ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे विविध कारण घातली आहेत <coughs> ज्यामध्ये काही मी तत्कालीन इमारत बांधकाम करतानाच्या असलेला परवानगीच क्षेत्रफळ पर सोडून म्हणजे एफ एसआय सोडूनच बांधकाम नागरिकांकडून किंवा अन्य आवश्यक कारणामुळे झालं असेल त्यांनाही सुटका यातून मिळणार आहे ज्या ठिकाणी सेटबॅकच्या प्रकरणांमुळे ओसी मिळाली नाही त्यांनाही यातून सुटका मिळणार आहे ज्या इमारतींच्या बाबतीमध्ये कंपल्सरी ओपन स्पेसेस मध्ये नियमावलीतली कुठली अडचण दूर न करता जर मुळे निर्माण झालेला उशीतला प्रॉब्लेम असेल त्यांनाही सुटका मिळणार आहे एक धोरण बदललं आणि दुसरं धोरण आलं एक डीसीपीआर बदलला दुसरा डीसीपीआर आला तर चेंज ऑफ पॉलिसी धोरणांमुळे ज्या इमारती अडकल्या आहेत त्यांनाही सुटका मिळणार आहे आणि ज्या इमारतीमध्ये कंपल्सरी बंधनकारक विविध प्रशासकीय यंत्रणांना प्राधिकरणांना जे क्षेत्रफळ आणि जागा किंवा फ्लॅट देणं आवश्यक होतं त्यात बिल्डरने केलेल्या चुकीमुळे आता इमारतीतल्या लोकांना ओशी मिळाले नाही तेही मिळणार आहे आणि बरोबरीने सोसायटीने एकत्र येऊन ओशी घ्यावी हा आग्रह आमचा जरूर राहील पण अख्या सोसायटीने ओसी मध्ये एकत्र येण्यामध्ये काही अडचणी असतील तरी जर आताच्या इमारतीतील फ्लॅट धारक यांनी पार्ट साठी तेवढ्या गुर्ताचा प्रस्ताव पाठवला तरी नवीन धोरण त्या फ्लॅट धारकाला पार्ट ओसीच्या अधिकाराचा फायदा देणार आहे बरोबरीने जो अंतिम आराखडा अप्रुवड प्लॅन सोडून जो अधिकचा एफ एस हा वापरला गेला असेल ज्याला आता फंजीबल एफ एस आयमुळे मंजुरी मिळणार असेल तर त्या अप्रूव्ह प्लॅन पेक्षा अधिकच्या एफ एस आय चाच प्रीमियम हा त्यांना भरण्यासाठीची भूमिका सरकार घेते आणि बरोबरीने या सगळ्या बरोबर मला असं वाटतं की ही प्रक्रिया कुठल्याही पद्धतीची पेनाल्टी कारण या पंचवीस हजार इमारती अगोदरच्या आहेत त्या पेनाल्टीतून सूट मिळावी म्हणून पहिल्या सहा महिन्यात ज्या इमारती ओसी किंवा पार्ट ओसीसाठी येतील त्यांना कुठलंही प्रीमियम न लावता मुंबईकरांना दिसत बद्दलचं धोरण आपण करतो इथंभूत सर्व बदल धोरणामध्ये हे आपण अतिशय सूक्ष्मपणे मांडू पण ही खुशखबर मुंबईकर नागरिकांना देणं आणि कर्तव्य म्हणून सेवक म्हणून काम करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दादा पवार साहेब आणि सरकार आणि विशेषतः अधिकारी विकास से प्रधान सचिव असून गुप्ता असतील मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणे असतील अन्य महसूल सहकार आणि सगळ्याच विभागाचे अधिकारी यांनी सकारात्मक भूमिका घेतलीये घेतील आणि घ्यावी अशाच अपेक्षेने त्यांचे अभिनंदन करतो आणि मुंबईकरांनी या योजनेचा दोन ऑक्टोबर पासून लाभ घ्यावा अशा पद्धतीचं निवेदन करतो जय महाराष्ट्र